नमस्कार. वल्लरीच्या कारस्थानांचा पर्दाफाश झालेला असतो, त्यामुळे वल्लरी आता खूपच कचाटीत सापडलेली असते. ईश्वरीला खूप राग आलेला असतो आणि ईश्वरी वल्लरीच्या सटासट कानाखाली मारते. ईश्वरी वल्लरीला बोलते, लाज वाटतेय मला मामी तुमची, एवढ्या खालच्या थराला कशा काय जाऊन वागू शकता? अहो स्वतःच्याच नंदेचं आयुष्य तर उद्ध्वस्त केलं, पण जरा तरी विचार करायचा होता ना की तुमच्या अशा वागण्यामुळे तुमच्या मुलाच्या मनात आज तुमच्याबद्दल किती आदर राहिलाय ते तरी बघा. तेव्हा मोठ्यानी वल्लरी बोलते, ईश्वरी तुझी सर्व नाटकं बंद कर, उगाचच माझ्या मुलाच्या मनात काही बाई भरवून द्यायचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा आकाश बोलतो, बस झालं मम्मा, तुझा मुलगा काही एवढा सुद्धा लहान राहिला नाही की कोणी भरवलं आणि त्याच्यावरती त्याने विश्वास ठेवला. मला खरंच लाज वाटते तू माझी मम्मा असल्याची. तुझ्यासारखी बाई माझ्या आयुष्यात आहे याचंच मला वाईट वाटतंय. तेव्हा वल्लरी बोलते, अरे आकाश असं काय करतोस? अरे आपलं भविष्य सुखकर व्हावं म्हणून तर मी हे सर्व केलं आणि तू मात्र माझ्यावरतीच आरोप करतोयस, असं करू नकोस बाळा. तेव्हा आकाश बोलतो, तुझी नाटकं बंद कर, मला माहिती आहे तू कारस्थानं हे सगळं मिळवण्याचा प्रयत्न केलास आणि त्याचीच मला आज लाज वाटते. खरं सांगू का, मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. वल्लरी मात्र खूपच ओशाळलेली असते. ईश्वरी वल्लरीचा हात धरते आणि जोरात सुप्रियाच्या पायावर तिला धकलते आणि वल्लरीला बोलते, हीच तुझी लायकी. खरं तर अहोजहो करायची सुद्धा इच्छा नाही, मुळात कधी आपलं पटलंच नाही आणि मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तुमच्यामुळे इतकी वर्ष माझी आई स्वतःला दोष देत राहिली, पण जे काही झालं ना त्याला तुम्हीच जबाबदार होतात आणि त्यासाठी तुम्ही माझ्या आईची नाक रगडून माफी मागायची. तेव्हा वल्लरी बोलते, तू कोण मला हे सांगणार आणि हिची हिची मी माफी मागायची, मला हे जमणारच नाही. तेव्हा अंजली बोलते, का मामी, का तुला जमणार नाही? मामी एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्या गोष्टींना तू जबाबदार आहेस आणि तुला माफी तर मागावीच लागणार. आणि तू जर का माफी मागितली नाहीस ना मामी, तर मात्र मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मोठ्यानी वल्लरी बोलते, काय चाललंय तुमचं? अरे जरा विचार करा, तुम्ही मला कोणाची माफी मागायला सांगताय? मुळात तुमचं हे वागणंच मला समजत नाहीये, असं का वागताय तुम्ही? जरा तरी तुम्ही माझा विचार करा, जरा तरी. तेव्हा सुप्रिया बोलते, जाऊ देत ना इशू, अगं कशाला उगाच, काही गरज नाही. या बाईने माझी माफी मागितली काय आणि नाही मागितली काय, इशू मला काहीच फरक पडत नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, पण मला फरक पडतो, या बाईने तुझी माफी मागितलीच पाहिजे. तेव्हा वल्लरी बोलते, या भिकारड्या बाईची माफी मी मागणार नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, भिकारडी बाई कोण? मा आम्ही जरी गरीब असलो ना तरी आम्ही मनाने श्रीमंत आहोत, तुमच्यासारखे नाही पैशासाठी आपल्याच लोकांचा विश्वासघात करणारे. हे ऐकल्यानंतर वल्लरी बोलते, ईश्वरी स्वतःच्या तोंडाला लगाम घाला, जरा बोलताना विचार करत जा आणि तू काय बोलतेस ना या गोष्टीचं जरा भान ठेवत जा. ईश्वरी या पद्धतीने माझ्याशी बोलायचं नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, जोपर्यंत तू माझ्या आईची माफी मागत नाहीस ना तोपर्यंत मी तुला माफ करणार नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा मात्र वल्लरीला खूपच राग आलेला असतो. शेवटी नाईलाज असतो का होईना पण वल्लरी सुप्रियाची माफी मागते. तेव्हा सुप्रिया बोलते, तू माफी मागून ज्या गोष्टी अर्णवपासून लांब त्या गोष्टी त्याला परत मिळणार आहेत का? त्या गोष्टी जर का त्याला परत मिळाल्या तर तुझी माफी मी स्वीकारली. तेव्हा वल्लरी बोलते, आता बस कर ना, माफी मागतीये ना. तेव्हा अर्णव बोलतो, काहीही झालं तरी या बाईला मी या घरात ठेवणार नाही, मला ही बाई या घरातच नको. त्यावेळेला आजी वल्लरीला बोलते, वल्लरी स्वतःचा बोजा बिस्तरा आवर आणि इथून चालतं पड. तेव्हा वल्लरी बोलते, असं काय करताय तुम्ही, जरा तरी माझा विचार करा, कुठे जाऊ मी? तेव्हा लगेच मामा बोलतो, कुठेही जा, मसनात जा, तरी सुद्धा आम्हाला तू या घरातच नको आहेस. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, जरी तुम्हाला मी नको असले तरी सुद्धा मी तुमची बायको आहे आणि तुम्ही माझ्याबद्दल असा विचार करताय, जरा तरी विचार करा ना तुम्ही. खरं तर तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय मला. तेव्हा ईश्वरी बोलते, वल्लरी मामी आता तुम्ही स्वतःहून इकडून निघालात ना तर बरं होईल. त्याच वेळेला मामा वल्लरीचा बोजा बिस्तरा आणतो आणि बोजा बिस्तरा घराबाहेर फेकतो आणि वल्लरीला बोलतो, आताच्या आता इथून निघून जायचं, तोंड सुद्धा पाहायचं नाहीये मला. तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलते, बघितलंत मामी काय मिळवलं तेवढं सर्व करून, शेवटी सत्य हे समोर आलंच आणि तुम्ही मात्र तोंडघशी आपटलात. मामी तुम्हाला हेच सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो, पण तुम्ही मात्र स्वतःच्या पायावर स्वतःहून धोंडा पाडून घेतलात. आता काय करणार आहात? बोला मामी बोला, उत्तर द्या.
तेव्हा लगेच मामी बोलते, ईश्वरी तुझी नाटकं बंद कर, हे सर्व जे काही झालंय ना ते तुझ्यामुळे, तू जबाबदार आहेस या सर्व गोष्टींना. आणि आता तर मला या गोष्टींबाबतीत काही एक बोलायचं नाही, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र सुप्रियाला खूपच राग आलेला असतो आणि सुप्रिया बोलते, तुला एवढं सर्व ऐकायला लागलं तर तुला त्रास व्हायला लागला. वल्लरी अगं गेली कितीतरी वर्ष मी हे सर्व भोगतीये. माझ्या मनात जेव्हा जेव्हा हा विचार यायचा तेव्हा तेव्हा कुणाचं तरी आयुष्य आपण उद्ध्वस्त केलं असं माझ्या मनाला वाटायचं. आणि वल्लरी त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी अर्णवच्या जवळ जाते आणि अर्णव समोर घरात राहण्यासाठी भीक मागत असते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर आता जर का या बाईला या घरात ठेवण्याचा प्रयत्न जरी केलात ना तर मात्र तुम्ही स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घेतलीत. अर्णव सर प्लीज या बाईला घरात ठेवण्याचा प्रयत्न करू नका. तेव्हा अंजली वल्लरीचा हात जोरात धरते आणि म्हणते, मामी निघ आता इथून, चिंटूला त्रास देऊ नकोस, कारण आधीच तुझ्या त्रासामुळे चिंटू खूपच खूपच चिडलाय आणि आता जर का चिंटूला त्रास झाला ना तर मात्र चिंटू काय करेल ना ते तुझं तुला कळणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला वल्लरी बोलते, कोण मला या घरातून बाहेर काढणार? तुम्ही. या घरावरती जेवढा तुमचा अधिकार आहे ना तेवढाच माझा सुद्धा अधिकार आहे आणि तुम्ही मला असं घरातून बाहेर नाही काढू शकत. कितीही प्रयत्न करा तरी तरी सुद्धा मी या घरात राहणारच. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामा प्लीज या बाईला या घरातून बाहेर काढ, मला ही बाई माझ्या नजरेसमोर सुद्धा नको. तेव्हा वल्लरी बोलते, अर्णव अरे असं काय करतोस? हे घर काही फक्त तुझं नाही, एक गोष्ट लक्षात ठेव, या घरात तू राहतोयस, आम्ही नाही, हे आमचंच घर आहे. नशीब समज आम्ही तुला या घरात ठेवलं. तेव्हा लगेच आजी बोलते, वल्लरी तोंडाला आवर घाल, माझ्या लेकाला तू नाही घरात ठेवलंस, माझ्या नातवाला आणि नातीला या घरात ठेवायची वेळच कधी आली नाही. त्याने स्वतःच्या गुणांनी हे सर्व उभं केलंय. हे जे ऐश्वर्य उपभोगतेस ना ते फक्त आणि फक्त माझ्या अर्णवमुळे, नाहीतर काय होतं ग तुझ्या आयुष्यात, तुझी लायकी तरी होती का? तेव्हा मात्र मोठ्याने वल्लरी बोलते, संपलं या सर्व. ओ सासूबाई उगाच माझ्यावरती कसले पण आरोप करू नका. तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, जाऊ देत ना आजी, कशाला उगाच विषय वाढवतेस, आणि तसंही या बाईला तर स्वतःचं तेच खरं करायचं आहे आणि मला मात्र आता या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते.
त्यावेळेला लगेच वल्लरी मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, वल्लरी मामी निघायचं आता इथून, कारण कोणीही तुम्हाला साथ करणार नाही. वल्लरी मामी तुम्ही आता आमच्या नजरेसमोरच नको आहात आणि प्लीज इथून निघून गेलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र सुप्रियाला खूपच राग आलेला असतो. सुप्रिया वल्लरीला बोलते, वल्लरी जा इथून, अगं का त्यांना त्रास देतेस, का त्यांना छळतेस? तेव्हा लगेच सुप्रियाला वल्लरी बोलते, गप्प बसा, तुला कोण मध्ये मध्ये आमच्या घरामध्ये बोलायला सांगतंय? तेव्हा अर्णव बोलतो, त्या सुद्धा या घराच्या एक भाग आहेत आणि त्यांच्याबद्दल असं काहीतरी बोलायची तुझी हिंमतच कशी झाली? मामी कोण समजतेस तू स्वतःला? खरं तर रक्ताची नातीपेक्षा ही नाती खरोखर अगदी परवडली. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर या बाईला तर तुमचा फक्त पैसा पाहिजे. आकाश सर तुमच्या कंपनीत तुमच्या जागी बसलेल्या तिला पाहायचं आहे, बरोबर ना वल्लरी मामी? हेच तर तुमचे प्रयत्न चालू आहेत. तेव्हा वल्लरी बोलते, हो माझा आकाश एवढी मेहनत करतो, आयुष्यभर माझ्या आकाशने काय अर्णवच्या पाठीपाठी करायचं काय, बाकी त्याला काहीच मान नाही का? हे बघ ईश्वरी, माझं काही चुकलं असं मला तरी वाटत नाही, पण तुला जर का वाटत असेल ना तर तुझी इच्छा, आणि तसंही तुला काय वाटतं याच्याशी माझं काहीच देणं घेणं नाही. मी जे केलं ते आजपर्यंत माझ्या मुलासाठी केलं असं मी म्हणेन. तेव्हा मात्र आकाश बोलतो, पण ते सर्व करायची गरजच नाहीये. आणि खरं सांगू का, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. मम्मा आज तुझ्यामुळे या सर्व गोष्टी घडतायत. तेव्हा वल्लरी बोलते, आकाश तू गप्प बस, तुला जर का काही कळत नसेल ना तर तू गप्प राहिलास तर बरं होईल. तेव्हा लगेच मामा बोलतो, खरं सांगू वल्लरी, आकाशला सगळं समजतंय, त्याला त्याची मम्मा काय लायकीची आहे ना हे तू आज दाखवून दिलंस. वल्लरी आकाशच्या मनातून तू साप उतरलीस. तेव्हा वल्लरी म्हणते, हे सर्व तुमच्यामुळे, तुम्ही जे काही वागलायत ना त्याच्यामुळे हे सर्व झालंय. माझ्या मुलाच्या मनातून तुम्ही मुद्दामून मला कायमचं उतरवण्याचा प्रयत्न करताय. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही प्रयत्न करा तरी माझा मुलगा आहे तो माझीच बाजू घेणार. तेव्हा आकाश बोलतो, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही मम्मा, तू इथून कायमची निघून गेलीस तर बरं होईल आणि निघूनच जा. तेव्हा मात्र तिला खूपच त्रास झालेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, मम्मा आजपर्यंत सगळ्या गोष्टी तुझ्या ऐकल्या, पण तू मात्र विश्वासघातच केलास माझा. मम्मा का असं वागलीस? असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा वल्लरी बोलते, अरे आकाश असं काय करतोस तू? बाळा असं नको म्हणूस. बाळा खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय. बाळा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र वल्लरीची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच अर्णव बोलतो, शटाप, आता तुझ्या तोंडातून मला एकही शब्द ऐकायचा नाही आणि आता जर का तू इथून निघून गेली नाहीस ना तर मी काय करीन ना ते माझं मला माहिती नाही. प्लीज जा इथून, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला मात्र तो मोठ्याने बोलतो, आता सगळंच समाप्त. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, जा ना मामी, कशाला थांबताय उगाच, कशाला त्रास देताय, नका ना अर्णव सरांना त्रास देऊ. आणि शेवटी ईश्वरी वल्लरीचा हात धरते आणि वल्लरीला फरफटत फरफटत घराबाहेर काढते. तेव्हा मात्र वल्लरीची खूपच चिडचिड झालेली असते. वल्लरी लगेच ईश्वरीला बोलते, ईश्वरी तू हे सर्व करतेस ना ते योग्य करत नाहीयेस. ईश्वरी तुला हे सर्व करून काय मिळतंय? प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्यानी बोलते, खरं सांगू मामी, तुमच्या या सगळ्या गुणांसाठी तुम्हीच जबाबदार आहात. जी काही कारस्थानं केलीत ना त्यामुळे हे सर्व भोगताय. मामी प्लीज स्वतःच्या मनाला विचारा नक्की काय योग्य आणि काय चुकीचं ते. कधीतरी कधीतरी स्वतःला प्रश्न विचारून बघा की तुम्ही योग्य वागलात का. तेव्हा मात्र ईश्वरी तिच्याकडे बघतच राहते. त्यावेळेला वल्लरी मोठ्याने बोलते, मी इथून कुठेच जाणार नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा. तेव्हा मात्र काही न बोलता त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वल्लरी कायमची अर्णवच्या आयुष्यातून निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.